शेतकरी मित्रांनो नमस्कार, Borgave Technology आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मागं जो वांग्याचा प्लॉट बघत आहे तिथं नवीन प्लांटेशन होत आहे आणि तिथं या शेतकरी दादांनी ही रोपं ग्राफ्टिंग करून घेतलेली आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न असतो की रोपं ग्राफ्टिंग करून लावावेत काय नको. माझं कुठल्याही नवीन टेक्नॉलॉजीला किंवा सायन्सला विरोध अजिबात नसतो, पण मी जे सांगत असतो की आपला सामान्य शेतकरी कृषी उद्योग झाला पाहिजे, व्यावसायिक दृष्टिकोनातून आपण विचार केला पाहिजे. आज ग्राफ्टिंगला आपला 4 ते 5 रुपये खर्च येतो आणि सिंगल एक बी लावून आपण जर का रोपं लावलो तर 1 ते 2 रुपये आपल्याला खर्च येतो. जर का मग समजा जर का आपण असा विचार केला की ग्राफ्टिंगचे फायदे काय आहेत, तर वांग्यासारख्या पिकामध्ये ग्राफ्टिंगचा सगळ्यात जास्त आपला जो काही फायदा होतो की समजा इथं विल्टिंग प्रॉब्लेम आहे, फ्युजेरियम विल्ट आहे किंवा वेगवेगळ्या कारणामुळं मर रोगाचं प्रमाण जास्त असेल, काळी जमीन आहे तुमची, निचरा होत नाही, अशा प्रॉब्लेमसाठी हे ग्राफ्टिंग the best आहे. ग्राफ्टिंग केलंच पाहिजे आपल्याला, हा फायदा आहे. पण हा सोडून जर का दुसरं काय फायदा नाही आहे तर मग ह्या फंद्यात न पडलेलं बरं. कारण का ह्याची लाईफ सेल जर का विचार केला आपण कुठल्याही प्लांटाचा, म्हणजे माणूस एक 100 वर्ष जगू शकतो चांगल्या प्रकारे, त्याला क्लायमॅटिक सिच्युएशन मिळाली, तसं ह्या प्रकारे वांग्याचं कुठलंही रोप 1 वर्ष जगू शकतं. ते जगण्यासाठी त्याला चांगलं न्यूट्रिशन आपण देतोय, चांगलं सॉईल बायोलॉजी करतोय आपण, जे काही सिच्युएशन येणार आहेत, जे काही प्रॉब्लेम्स येणार आहेत त्या प्रॉब्लेमपासून त्याला वाचवतोय आपण, तर त्या ठिकाणी आपल्याला ग्राफ्टिंग न केलेलं बरं. समजा असा जरी विचार केलो आपण की जर का व्यावसायिक दृष्टिकोनातून विचार करायचा म्हटलं आपण की एकरी वांगे आपण 50 टन तर नॉर्मल काढू शकतो आपल्याला. समजा पहिला रोपं लावल्यात आपण की 2 रुपये आपल्याला रोपामागं खर्च आलाय, म्हणजे एकरी एक 5-4 हजार रोपं बसतात, 4 दोन्ही 8, 8,000 रुपयेमध्ये आपण 40 टन उत्पादन काढलो. तेच ग्राफ्टिंग करायला आपल्याला 4,000 रुपयाला 5 चौक 20,000 रुपये खर्च आला. आणि तेच आता हा ग्राफ्टिंग करून लावलोय आपण आणि इथं समजा व्हायरस, चुरड्या मुरडा, थ्रिप्स, ब्लॅक थ्रिप्सचा अटॅक आला तर हे झाड ग्राफ्टिंग केलेलं खाली चांगलं काम करायले, पण वरून ह्यामध्ये जे काही व्हायरस इम्प्लांट झालेला आहे त्याला आपण काही करू शकत नाही, म्हणजे परत तुम्हाला रिप्लांटेशन करणं हे गरजेचं आहे. पण तेच आपण जर का साधी रोपं लावलो तिथं आपण समजा असा काय प्रॉब्लेम आला तर आपण उपडून टाकून परत रिप्लांटेशन करू शकतो आणि 2 महिन्यांनी तुम्हाला परत प्रोडक्शन हे चालू होऊ शकतं. त्यामुळं विनाकारण आपल्याला जो 3 रुपयाचा पर रोपामागं कॉस्टिंग चाललेला आहे तर ह्यामध्ये काही एवढा बेनिफिट नाही आहे. तेच आपण नवीन लावलो तर नवीन लावून परत नवीन सुरुवात होऊ शकते, आपल्याला परत जोमानं आपण उत्पादन काढू शकतो. टेक्नॉलॉजीला आपला काही विरोध नाही, फक्त कॉस्टिंगचा विचार करून गरज असली तर करण्यात काही अडचण नाही. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.